सेनगाव सह हिंगोली जिल्ह्यात रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सिंचन विहीर गोठे यासह विविध विकास कामं करण्यात आले मात्र या विकास कामासाठी मिळणारं अनुदान रखडल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला तसेच जवळपास चार महिन्यापासून मस्टर तसेच कुशलची बिलं रखडल्यानं शेतकरी हवालदिल झालाय त्यामुळे तात्काळ शासनाने दखल घेण्याची मागणी आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे परमेश्वर इंगोले यांनी केले नमस्कार मी परमेश्वर इंगोले हिंगोली जिल्ह्यातील शेनगाव तालुक्यामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गायगोठे असतील विहिरी असतील फळबागा असतील या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून केल्या पण या योजना राबवत असताना शेतकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचा पैसा नसताना शेतकऱ्यांनी लोकांकडून मुसळमारी घेऊन पर्यायी व्याजाने पैसे घेऊन सुद्धा गायगोठे उभारले विहिरीचे कामं केली त्यानंतर फळबागा उभारल्या पण गेल्या एक ते दीड वर्षापासून जे काही माझ्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही कुशलची बिल आहेत ती बिलं त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती न पडल्यामुळं शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळच आहे कारण की त्यांनी लोकांकडून घेतलेल्या पैशातून गायगोटे उभारले शेत शेततळे उभारले त्यानंतर विहिरी उभारल्या त्यानंतर फळबागा उभारल्या पण त्यांच्याकडे पैसा नसताना सुद्धा त्यांनी लोकांकडून पैसे घेऊन कामं केली पण आतापर्यंत एक ते दीड वर्ष झाले की आज शेतकऱ्याच्या खात्यावर कुशलची बिलं पडली नाही त्यानंतर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जे काही त्यांना मजुरीचं काम मिळते या मजुरीच्या मजुरीने काम लोकांना मजुरी सुद्धा गेल्या तीन ते चार महिन्यापासून मिळत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतगाव तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात होताना दिसून आहे माझी राज्य सरकारला सरकारला विनंती आहे की लवकर लवकर इमर्जन्सी जे काही कुशलचे बिल असतील किंवा रोजगार रोजंदारीवर रुज, रुज, काम करजन्सी मध्ये काम करण्या शेतकऱ्यांची रोजगार जी असतील की लवकर लवकर त्यांना देण्यात यावी जेणेकरून त्यांची जी काही होणारी हिळसुंडा आहे आणि आर्थिक टंचाई ती दूर होण्यासाठी मदत होईल